नमस्कार मित्रो, मी आज आलोय छत्रपती संभाजीनगर पासून हाकेच्या अंतरावर सावंगी परिसरामध्ये काळेवाडी हॉटेल येथे. या हॉटेलच्या संचालिका माझ्यासोबत आहेत. ताई, आपला परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव अश्विनी ज्ञानेश्वर काळे आणि मी काळेवाडी हॉटेलची ओनर आहे.
एवढं सुंदर जे हॉटेल आपण तयार केलेलं आहे बांबूमध्ये, ही कल्पना आपल्याला कशी सुचली?
लोकांना नवीन काहीतरी थीम पाहिजे असते, तर त्यानंतर आपला एरिया पण असा आहे की शहराच्या बाहेर व शहराच्या बाहेर ओपन स्पेस काहीतरी असं वेगळं पाहिजे होतं, म्हणून मी बांबूची थीम ठेवलेली आहे, जेणे युनिक आहे काहीतरी म्हणून.
व्हेज आणि नॉनव्हेज मध्ये पदार्थ मिळतात ते कुठले आहेत?
व्हेजमध्ये आपल्याकडे स्वीट डेझर्टमध्ये गाजराचा हलवा आहे, तसेच व्हेज biryani वगैरे पण आपली छान आहे. आणि नॉनव्हेजमध्ये Mutton handi, Saoji chikan, Saoji mutton आणि मुर्गी मसलम हे सगळे पदार्थ आपले छान आहे, जे म्हणजे ग्राहकांकडनं पण ऐकायला येतं की हे पदार्थ आपले खूप टेस्टी आहे.
काळेवाडीची खास जी ओळख आहे ती म्हणजे बंजारा kabab आणि विशेष म्हणजे तुमच्याकडचा shevga masala.
बंजारा kabab, shevga masala.
तर हे खाणं जे पसंत करतात लोक, तर यासाठी जे कुक आहेत तुमचे प्रशिक्षित, ते कुठले आहेत?
हो, आपले कुक तसे आपण 4-5 प्रकारचे वेगवेगळे कुक ठेवलेले आहे. म्हणजे समृद्धी जवळ असल्या कारणाने वेगवेगळ्या राज्यातले वेगवेगळ्या ठिकाणचे वेगवेगळे लोक येतात. यासाठी जसं खानदेश जळगावचे bharit प्रसिद्ध आहे, म्हणून आपण खानदेश जळगावचे कुक, तसेच मराठवाड्यातले कुक आणि विदर्भातले कुक, नागपूर साईडचे वगैरे असे सगळ्या प्रकारचे आपण कुक ठेवलेले आहे. आणि kabab मध्ये आपलं फेमस kabab तसा बंजारा kabab तर आहेच, पण व्हेज आणि नॉन व्हेजमध्ये ऑल टाईप kabab आपल्याकडे मिळतात. जे सावंगी साईडला आपलं हॉटेल खास kabab साठी फेमस आहे. kabab आपल्याकडे सगळ्याच टाईपचे kabab आहे, त्यामध्ये फेमस बंजारा kabab आहे.
इथे एका कस्टमरला विचारलं, त्यांनी सांगितलं की आम्हाला खास अशा प्रशस्त वातावरणामध्ये हॉटेलची गरज होती आणि ती काळेवाडी या नावानं आम्हाला हॉटेल मिळून आमची गरज पूर्ण झालेली आहे. सुशिक्षित वर्गाला आपण जी सर्व्हिस देता ती खूपच छान आहे. कर्मचारी वर्ग तो अतिशय फास्ट अशी सर्व्हिस देतो असं ग्राहकांनी सुद्धा आमच्याकडे मत मांडलेलं आहे. लहान मुलांसाठी खेळणे पण आहेत, त्यामध्ये झोके आहेत. आणि विशेष सांगायचं म्हणजे इथे तुम्ही ज्या हट निर्माण केलेल्या आहेत फॅमिलीसाठी किंवा एक निवांत हॉल आहे, कपलसाठी हॉल आहे, ही थीम आपल्याला कशी सुचली?
म्हणजे ही थीम म्हणजे जेव्हा मी कधी बाहेर हॉटेलला गेले तेव्हा मला असं वाटायचं की असं काहीतरी वेगळं आणि प्रायव्हसी पाहिजे, आणि ज्या या सावंगी रस्त्याला अशी प्रायव्हसी कुठे नव्हती अशी प्रायव्हसी, तर त्यामुळे मी ठरवलं की आपण कपल हट एक ठेवू, जेणेकरून कपलसाठी एक राहिलं पाहिजे. भले जॉईंट फॅमिलीमध्ये असल्यानंतर कोणाला तरी वाटतं की आपण बाहेर आउटसाईड गेलो की एक पाहिजे एन्जॉय it म्हणून, तर मग त्या हटला मी कपल हट नाव दिलं. त्यानंतर फॅमिली हट, आपले 8 जण क्लोज असे जेवता आले पाहिजे. हॉलमध्ये बसणं म्हणजे सामूहिक हॉल होतो, आणि हटमध्ये एक कपल आपली फॅमिली हट ठेवली म्हणजे एक फॅमिली एका टेबलवरती निवांत असं जेवता येतं. त्यानंतर राहिला प्रश्न निवांत फॅमिली हट या नावांचा, तर माझ्या हॉटेलचं नाव काळेवाडी आहे आणि काळेवाडी या हॉटेलच्या नावामध्ये पण काळे हे काळेवाडी असं प्रत्येकाला वाटलं पाहिजे की काळेवाडी माझी वाडी आहे, माझी काळेवाडी आहे, माझं हॉटेल आहे.
माझी वाडी माझं हॉटेल आहे.
त्यामुळे या हॉटेलचं नाव मी काळेवाडी असं ठेवलेलं आहे. त्यानंतर हॉलचे नाव आराध्या हॉल, हा मी स्पेसिफिक असं बोलता आलं पाहिजे मी कुठं बसलो, आराध्या हॉलमध्ये बसलोय. आणि त्याच्या मागचं कारण हे पण आहे, माझ्या मुलीचं नाव पण आराध्या आहे, त्यामुळे आराध्या हॉल. आणि निवांत निवांत भारतीय बैठकमध्ये बसता आलं पाहिजे, त्यामुळे निवांत असं त्याला नाव दिलं, जेणेकरून आई लोकांना बाळ घेऊन निवांत बसता आलं पाहिजे, म्हणून निवांत नाव दिलं. प्रायोरिटीसाठी मी ते नाव दिलेलं आहे.
समृद्धीपासून खूपच जवळ असं हे हॉटेल आहे, मेन रोडवर आहे, कुठेही विचारण्याची गरज नाही. इथे शहरात आलेला पर्यटक तुमच्याकडे जेवायला येतोच. त्याचं कारण असं आहे की तुम्ही जे मसाले वापरता हे लोकांच्या पसंतीस पडलेले आहेत. तर हे मसाले आपण कुठले वापरता?
मसाले म्हणजे कुठले असं स्पेसिफिक मी प्रोडक्ट नाही घेतलेलं, कुणी बनवले आणि ते मी वापरले असं प्रोडक्ट घेतलेलं नाहीये. मसाले आम्ही स्वतः तयार करतो. या मसाल्यांसाठी रात्रीच्या जेवणांच्या तयारीसाठी आम्ही सकाळीच मसाल्यांना लागतो. जे आपल्या गावाकडचे जसे असतात खसखस, खोबरं वगैरे काही प्रमाण घेऊन याचे मसाले आपण स्वतः तयार करतो. स्वतः मी पण हेल्प करते, बाकी माझी कुक तर आहेच मदतीला. या सगळ्यांच्या मदतीने आपण जे गावाकडे जसे ग्रेव्ही तयार करतोय काळ्या मसाल्याची, रेड मसाल्याची, कांदे वगैरे फ्राय करून, ती सगळी ग्रेव्ही मी माझ्याच इथे स्वतः बनवते.
महिला म्हणजे हॉटेल व्यवसायामध्ये येण्यासाठी कचरतात. प्रशस्त असं हॉटेल उभं केलेलं आहे. आपल्या हॉटेलचं नाव काळेवाडी हेच का ठेवलं?
खरं तर हे माझ्या गावाचं पण नाव आहे, माझं आडनाव पण काळे आहे. आणि जसं मला वाटतं की माझं आडनाव काळे आहे, तसं प्रत्येकाला या हॉटेलमध्ये आल्यावर वाटलं पाहिजे की काळेवाडी माझी आहे, म्हणून मी काळेवाडी हे नाव ठेवलेलं.
प्रशस्त वातावरणामध्ये गावरान जेवणाची टेस्ट, kabab, chikan, mutton, fish याची चव चाखायची असेल तर जरूर एकदा काळेवाडी हॉटेलला भेट द्या आणि त्या जेवणाचा आनंद घ्या. धन्यवाद.